विषय असावा. दोन बाजूचे दोन भजनी मंडळ राहिले, काहीतरी चिंतन व्हावं म्हणून भजनासाठी विषय असतो. तो विषय बाजूच्या भजनी मंडळातून ऐकायला मिळाला आहे. पण कसं आहे, आता विषय आणि मांडणी वाटणी म्हणलं की भावाभावाचं नातं पडतंय. आता नात्यानं मामाही होतं, आजाही होतं. आजा म्हणायलाही जमते ना मामा म्हणायलाही जमते. जिल्ह्याचे मामा होतं, आता माझ्यासाठी वयानं माझ्या आजोबाच्या वयचे हातात आजाही जमते. पण वाटणी करताना हे इथून धुरा होईकडे, हे असं होय वावर, हे असं होय वावर, मला काय ऐकायला भेटलं. गुरु आणि साधू त्यांच्या मुखातून ऐकायला मिळाले. गुरुचा उपदेश आणि साधूचा उपदेश. माझ्या भजनी मंडळाची बाजू असणार आहे, गुरुचा उपदेश मी सांगणार आहे आणि बाजूची भजनी मंडळ साधूचा उपदेश सांगत चालणार आहे. गुरुची बाजू हनुमान भक्त भजनी मंडळाकडे राहणार आहे. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उधरलो गुरु कृपे. गुरुच्या उपदेशाचे, गुरुच्या कृपेचे प्रमाण दृष्टांत रहाटीच्या भजनी मंडळाकडून ऐकायला मिळतील. ते कसं आहे, ते गुगली टाकली टाकताना, पण आता तेच गुगली कशी होते चलते की बघू पुढे. साधूचा उपदेश त्यांच्याकडून, साधूची जे काही आहे गणना ते त्यांच्याकडून ऐकायला मिळणार आहे आणि गुरुची बाजू आमच्याकडे राहणार आहे. जिथपर्यंत काटकसर लावून उठवता येईल तिथपर्यंत प्रयत्न राहील. आणि जेव्हा संपलं आपलं भांडवल, मामा जमून आले घरी म्हणायचं होय, ते जमते होय. म्हणून गुरुची बाजू रहाटीच्या भजनी मंडळाकडे राहणार आहे आणि साधूची बाजू त्यांच्याकडे राहणार आहे. म्हणून हा काय कोणी भक्त जनाची लोटांगण हे चरणी तुझी.